नमस्कार मंडळी, आता मावशी म्हणणार आहेत मांडवाची गीतं. म्हणा मावशी.
यान मांडवी वाच्या दारी, याव मांडवी वाच्या दारी, सारा मांडव जाईचा, सारा मांडव जाईचा, चंद नवऱ्याच्या आईचा, चंद नवऱ्याच्या आईचा, याव मांडवी वाच्या दारी, याव मांडवी वाच्या दारी, सारा मांडव चप्यायाचा, सारा मांडव चपायाचा, चंद नवऱ्याच्या बापायाचा, चंद नवऱ्याच्या बापायाचा, यावा मांडवी वाच्या दारी, यावा मांडवी वाच्या दारी, असा नवरा म्हणू झाला, असा नवरा म्हणू झाला, झाला ते जेवण नशिबान, झाला ते जेवण नशिबान, पाया पड तू बाशिंगान, पाया पड तू बाशिंगान, यावा मांडवी वाच्या दारी, यावा मांडवी वाच्या दारी, बौला काढला चुन गती, बौला काढला चुन गती, मामा गवंडी आला राती, मामा गवंडी आला राती, यावा मांडवी वाच्या दारी, यावा मांडवी वाच्या दारी. यावा मांडवी वाच्या दारी, यावा मांडवी वाच्या दारी, कर्णाला जातू मोरायाचा, कर्ण वाजतू, कर्ण वाजतू मोरायाचा, कर्ण वाजतू मोरायाचा, नवरा वतन दारायाचा, नवरा वतन दारायाचा. बस. मांडवी वाच्या दारी, यावा मांडवी वाच्या दारी, यावा मांडवी वाच्या दारी, नवरी कापत्या थरू थरा, नवरी कापत्या थरू थरा, मामा पंडित लिंबू धरा, मामा पंडित लिंबू धरा, यावा मांडवी वाच्या दारी, यावा मांडवी वाच्या दारी, नवरी कापत्या दंडामंदी, नवरी कापत्या दंडामंदी, जिरा साखर तोंडामंदी, जिरा साखर तोंडामंदी, यावा मांडवी वाच्या दारी, यावा मांडवी वाच्या दारी. नवरी कापत्या दंड भुजा, नवरी कापत्या दंड भुजा. मामा पाठीशी तुझ्या उभा, मामा पाठीशी तुझ्या उभा. यावा मांडवी वाच्या दारी, यावा मांडवी वाच्या दारी. जाई कुनिया लावईली, जाई कुनिया लावईली. वर बापाला सावईली, वर बापाला सावईली. यावा मांडवी वाच्या दारी, यावा मांडवी वाच्या दारी. अशी वरमाई मन साळू, अशी वरमाई मन साळू. धीरा जावाचा धरी हात, धीरा जावाचा धरी हात. चला म्हणती कळसात, चला म्हणती कळसात. यावा वरमाई मन साळू, यावा वरमाई मन साळू. धीरा जावाच्या पडी पाया, धीरा जावाच्या पडी पाया. चला म्हण त्या कळस न्हाया, चला म्हण त्या कळस न्हाया. याव वर्मा बीचा गाडा, याव वर्मा बीचा गाडा. तुम्ही सावबी लीला वडा, तुम्ही सावबी लीला वडा. याव हळदी कुकवाचा, याव हळदी कुकवाचा. तिला सोसना उकायाडा, तिला सोसना उकायाडा. याव मांडवी वाच्या दारी, याव मांडवी वाच्या दारी. असं भेंडाचं बाशी इंग, असं भेंडाचं बाशी इंग. कागदान या मडवल, कागदान या मडवल. नाता जलमाचं जोड इल, नाता जलमाचं जोड इल. यावा मांडवी वाच्या दारी, यावा मांडवी वाच्या दारी. हळदीबाईचं वाळवान, हळदीबाईचं वाळवान. नवरा नवरीचं खेळवान, नवरा नवरीचं खेळवान.